नमस्कार, मी तेजस देशमुख, तुमचं सर्वांचं रोखठोक khalapur News या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आडोशीवाडीतील त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी थेट आडोशीवाडीत आलो आहोत. तर आपण त्यांच्या आता समस्या काय आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी रवी वाघमारे, आडोशी जंगमवाडी ग्रामस्थ, आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीत येते. गेली कित्येक वर्ष झाली ह्या वाडीचा विकास थांबलेला आहे. पायऱ्या म्हणा किंवा अजून गटारं, रस्त्याची कामं, बरीचशी अशी कामं जी थांबलेली आहेत. तर ग्रामपंचायतला एक विनंती आहे की जी काय कामं असतील, ह्या वाडीतली जी काही कामं असतील तर ती तुम्ही ॲड करावी. जो काय आडा आराखडा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये जी काही कामं असतील ती नमूद करावी. अं, वाडीकडे सुद्धा लक्ष द्यावे हीच विनंती आहे. कारण अं, बरीचशी वर्ष झाली या पायऱ्यांचा जो काम झाला होता तो फार फार सहा महिने टिकला. त्याच्यानंतर हे पूर्ण अं, जी काही रेती आहे, जी काही खडी वगैरे पूर्ण पाण्याने धुवून गेलेले आहे. जो डबर आहे तो सुद्धा खाली गेलेला. खाली जी घरं दिसतात सगळा पाणी त्या घरांमध्ये घुसतोय आणि लहान मुलांना किंवा इतर लेडीज आहेत त्यांना पाणी वगैरे अं, संध्याकाळ, दुपार, सकाळ त्यांना ये जा करायला लागतोय. जर कधी लाईट नसली, पाणी नसला तर तल्यावरून पाणी आणायला लागतो. तीन तीन चार चार अंडे हे डो- डोक्यावर घेऊन त्यांना एवढा त्रास होतो, तरी सुद्धा ग्रामपंचायत लक्ष देत नाही. तर एवढीच विनंती करतो की जी काय आराखड्यामध्ये जे काय कामं जी असतील कामं त्या आराखड्यामध्ये ऍड करावी आणि लवकरात लवकर वाडीकडे सुद्धा लक्ष द्यावे.
मी प्रवीण भालेराव, ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव हद्दीमधील आम्ही आडोशी गावामध्ये राहतो. आम्ही आता उभे आहेत आडोशी आदिवासी जंगमवाडीमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की ह्या वाडीमध्ये किंवा ह्या ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या वाड्या किंवा बोधवाड्या यांच्याकडे विशेषतः जो विशेष कामाचा आराखडा प्रत्येक वर्षी बनला जातो त्या आराखड्यामध्ये ह्या वाड्यांची कामं नसतात. एखाद दोन असले तर बाकीची सर्व कामं ही गावामध्ये झालेल्या असतात. जो काही आराखडा बनतो त्या आराखड्यामध्ये वाड्यांची कामं घेतली पाहिजेत. तसं ग्रामसभा अजेंडा फिरवते, पण आदिवासी वस्तीतील सर्व ग्रामस्थ गरिबी मुले कामाला जात असतात, अजेंडा त्यांना समजत नाही. आपली कामं त्यांना त्या आराखड्यामध्ये जेव्हा तो ग्रामसभेचा अजेंडा असतो, ग्रामसभा लागते, त्याच्यामध्ये त्यांना नमूद करता येत नाही, त्यांच्याकडनं दुर्लक्ष झालेलं आहे. तरी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की विशेष ग्रामसभा ग्रामपंचायतनी लावावी व ह्या ग्रामस्थांच्या काही जे कामाच्या समस्या आहेत ह्या त्यांनी त्या ग्रामपंचायतच्या आराखड्यामध्ये समाविष्ट करून घ्याव्या. ह्या वाडीमध्ये जवळ ह्या आदिवासी वाड्या ह्या डोंगरातच असतात. हे आता आम्ही उभा आहे ती जगमवाडी वाडी आहे. ह्या वाडीमधले काही तीस पस्तीस घरं वरती डोंगरावर असल्यामुळे त्यांना जाण्या येण्यासाठी ह्या डोंगरावर चढायला लागतो आणि चढण्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवले की चढण्यासाठी जे ग्या गेल्या टायमाला ग्रामपंचायत जे पायऱ्यांचं काम केलं होतं तेही पंधरा टक्क्यामधूनच केलं होतं, त्यांचंच अनुदान वापरला, पण तोही व्यवस्थित केला नाही. ठेकेदारांनी त्यात भरमसाठ भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या जवळपास सहा महिने पण त्या पायऱ्या टिकल्या नाही, त्यातला सिमेंट गेला, फक्त दगडीच राहिल्यात. वरती डोंगरीवर घरं असल्यामुळे तेथील जो पाणी येतो, जो खाली उतरतो, त्या पाण्याला निघण्यासाठी वाट नाहीये, त्याला गटार नाहीये. वरून जो पाणी निघतो, जे खालच्या साईडले जे घरं आहेत तो पाणी त्या घरांमध्ये घुसतो. पावसामध्ये ही लोक खूप अडचणीत. वरती डोंग डोंगरीवर काही घरं आहेत, खाली घरं आहेत, पण जे खालच्या साईडला घरं आहेत त्यांना विशेषतः त्या घरांना संरक्षण देण्यासाठी संरक्षण भिंतीची गरज आहे. म्हणजे एवढी महत्त्वाची काम त्या वाड्यामध्ये पेंडिंग असताना सुद्धा येथील लोकप्रतिनिधी यांनी हे विषय मांडले पाहिजेत, आराखड्यामध्ये ते कामं घेतली पाहिजेत, तसं होताना दिसत नाहीये. तरी आम्ही या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून ग्रामपंचायत बॉडी, ग्रामपंचायत ग्रामसम ग्रामसेवक, सरपंच यांना विनंती करतो एक विशेष ग्रामसभा लावावी. आम्ही तसा हा पत्र दिलेला आहे की आम्हाला विशेष ग्रामसभा लावा लाव लावण्यात यावी आणि आमची जी कामं आहेत ती त्याच्या त्या आराखड्यामध्ये आराखडा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या याच्यामध्ये ती समाविष्ट करून घ्या. त्यासाठी आम्ही आज ह्या ग्रामस्थांची समस्या जाणून घेतल्या. त्यांनी बऱ्याचशा समस्या सांगितल्या की वरती एखादं डोंगरीवरती मयत झालं तर तो मयत खांद्यावर घेत असताना, घेऊन येत असताना जे खांदेकरी असतात अशी परिस्थिती निर्माण होते की त्यातला एखादा पडला तर तोच त्या तिरडीवर टाकून त्या स्म- स्मशानात घेऊन जायची वेळ येईल. एवढी खराब अवस्था ह्या वाडीची आहे. तरी हीच वाडी नाही, आम्ही एकच वाडीमध्ये व्हिडिओ केलाय, बाकीच्या आम्ही अजून व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या वाडीतना किंवा बोधवाड्यातना बाकीच्या समस्या सांगूच. पण विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रामपंचायतला की आपण वि- विशेष ग्रामसभा लावून येथील जेवढी कामं महत्त्वाची आहेत ती आराखड्यामध्ये नमूद करून आपण ती त्यांची कामं, या ग्रामस्थांची कामं करून द्यावीत. धन्यवाद.